नमस्कार, आज आपण अस्सल कोकणी पद्धतीने फणसाच्या भाजीची चविष्ट व झटपट रेसिपी आणि टिप्स पाहणार आहोत. प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याकडे केल्या जातात. फणसाची भाजी केली जाते हे अनेकांना माहीतसुद्धा नसते. फक्त शाकाहारी लोकच नाही तर नॉनव्हेज खाणाऱ्यांनीही ही भाजी जरूर खाऊन पाहावी. फणसात अनेक पोषक तत्व असतात, त्यामुळे तुम्ही ही भाजी पोळी, भाकरी आणि भातासोबत सर्व करू शकता. बोटं चाटून पुसून खाल जेव्हा या पद्धतीने तुम्ही फणसाची भाजी बनवाल. हे फणसाचे गरे मार्केटमधनं विकत आणले होते. ह्या गऱ्यांनासुद्धा थोडाफार चीक असतो, त्यामुळे साफ करताना हे हाताला तेल लावून घ्यायचं. ह्या गऱ्यांचे दोन तीन भाग करून घेत आहे आणि आटल्यासुद्धा वेगळे केलेले आहे, म्हणजेच बिया. त्या बियानंतर चेचून त्याची वरची कवच काढून टाकणार आहे मी. कोकणात आवडीने ही भाजी लग्न समारंभात केली जाते. ह्या भाजीला कोणतंही वाटण लागत नाही. खूप कमी साहित्यात आणि झटपट होणारी भाजी आहे. फणसाचे गरे काप करून वाळवून वर्षभर साठवून ठेवू शकता तुम्ही. यामुळे वर्षभर कधीही तुम्ही ही चविष्ट भाजी खाऊ शकता. उपवासाला सुद्धा ही भाजी खाल्ली जाते. ह्या भाजीला तेलाचं प्रमाण जरा जास्तच असतं. फोडणीमध्ये मी राई जिरा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे टाकून घ्यायचं. थोडंसं हिंग टाकलेलं आहे. इथेही टोमॅटो आणि कांद्याची दोन चमचे पेस्टही घालून घेतलेली आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायचे. एक चमचा लाल तिखट, हळद, गरम मसाला. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. त्यामध्ये हे काप केलेले आटल्या म्हणजे बिया पहिले तेलामध्ये छान परतून घेते. त्यानंतर एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून परतून घ्यायचे. ही भाजी शिजायला वेळ लागत नाही, वाफेवर छान शिजली जाते. आता हे तुकडे केलेले गरे ह्यामध्ये घातलेले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या टिप्स किंवा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर पण करा. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता ही वाफेवरती पाच दहा मिनटं शिजवून घेणार आहे. आता ही भाजी बघा तयार झालेली आहे. ह्यावरती आता कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून घेत आहे. भाजी आता झटकेपट झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.